मोरिंगा म्हणजे शेवगा हे एक ॲक्च्युली चमत्कारी झाड आहे. चमत्कारी झाड का आहे? कारण ह्यामध्ये अशा प्रॉपर्टीज किंवा असे गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे बरेच आजार कमी होण्यासाठी मदत होते. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच बोलणार आहोत की असे बरेच सिम्पटम्स आहेत, असे बरीच लक्षणं आहेत किंवा आजार आहेत, ते बरे करण्यासाठी हे झाड जे आहे ते फायदेदायक असू शकतं. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कारण हा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप उपयोगी असणार आहे. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी PhD clinic पुण्याची फाउंडर आहे. सो बघा, मोरिंगा जे झाड आहे ज्याला आपण शेवगा असेही म्हणतो, या झाडाचे बरेच फायदे आहेत. कारण ह्या झाडाची पानं आहेत, फुलं आहेत आणि शेंगा आहेत. या सगळ्याच गोष्टी आपण खातो आणि या सगळ्यामध्ये बरेच न्यूट्रिएंट्स आहेत, बरेच असे गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदा होतो. पण मोरिंगाची जी पानं आहेत ती सर्वाधिक फायदेदायक असतात. सो मोरिंगाची पानं तुम्ही डायरेक्टली खाऊ शकता किंवा मोरिंगाची पावडरही मिळते, तीही तुम्ही घेऊ शकता. तर आपण वन बाय वन बघूया की ह्याचे काय काय फायदे आहेत. पहिलं तर आहे यामध्ये बरीच पोषक तत्व आहेत. मोरिंगामध्ये vitamin A, vitamin E, vitamin C, त्याच्यानंतर पोटॅशियम, आयर्न ही सगळी पोषक तत्व आहेत आणि ह्या पोषक तत्वांची कमतरता बऱ्याच जणांना असते. त्यामुळे जर तुम्ही मोरिंगा रेग्युलरली घेतलं तर ही पोषक तत्व तुम्हाला मिळू शकतात. सो बऱ्याच जणांना व्हेजिटेरियन किंवा शाकाहारी प्रोटीन सोर्सेस काय काय घ्यावे याबद्दल प्रश्न असतो. तर तुम्ही मोरिंगा घेऊ शकता, कारण मोरिंगा हे खूप चांगलं सोर्स आहे प्रोटीनचं. इनफॅक्ट यामध्ये 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड्स असतात, म्हणजे 9 खूप इसेन्शियल असे प्रोटीन्स आहेत ते या मोरिंगामध्ये असतात. सो तुम्ही रेग्युलरली जर मोरिंगाची पावडर घेतली तर तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट आहे, म्हणजे शरीराची जी प्रोटीनची गरज आहे ती सुद्धा कंप्लीट होऊ शकते. त्यानंतर मोरिंगामध्ये अँटी ऑक्सिडेटिव्ह प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरातील जी काही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे ती कमी करण्यासाठी, म्हणजे शरीरातील सूज कमी करण्यासाठी किंवा इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. तर हे झालं ह्याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू, म्हणजे जी जी पोषक तत्व आहेत त्याबद्दल आपण बोललो. त्यानंतर आपण इन जनरल ह्याचे हेल्थ बेनिफिट्स काय काय आहेत, म्हणजे आपल्या आरोग्यासाठी हे का महत्वाचं आहे हे आपण जाणून घेऊ. सो पहिलं जे आहे ते म्हणजे इम्युनिटी वाढवणं. ह्यामध्ये बरीच पोषक तत्व आहेत, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे काय होतं, इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी मदत होते. सो जर तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन्स, अलर्जीज असे आजार होत असतील तर तुम्ही मोरिंगा रेग्युलरली घ्यायला पाहिजे. त्यानंतर आपण जसं पाहिलं यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात किंवा अँटी ऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. म्हणून काय होतं, जर तुमच्या शरीरामध्ये कुठेही सूज असेल, शरीरामध्ये पेन होत असेल तर ते कमी करण्यासाठीही याचा खूप फायदा होतो. त्यानंतर जे मोठे क्रॉनिक आजार आहेत जसं की डायबिटीज आणि हाय कोलेस्ट्रॉल, तर हे सुद्धा कमी करण्यासाठी मोरिंगाचा फायदा होतो. ब्लड शुगर नियंत्रणात आणण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉल लेवल म्हणजे जे काही खराब फॅट्स आहेत त्यांची लेवल कमी करण्यासाठी सुद्धा मोरिंगाचा फायदा होतो. सो तुम्हाला डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉल लेवल हाय झाला असेल तर तुम्ही मोरिंगा रेग्युलरली जरूर घ्यायला पाहिजे. त्यानंतर डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, म्हणजे जर तुम्हाला पचनाचे विकार असतील, अपचन, गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशन हे त्रास असतील तर तुम्ही मोरिंगा रेग्युलरली नक्की घ्यायला पाहिजे. कारण मोरिंगामध्ये फायबरचं प्रमाण अधिक असतं आणि त्यासोबतच आपल्या आतड्यांची हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी सुद्धा मोरिंगाचा फायदा होतो. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे ब्रेन हेल्थ, आपल्या मेंदूची हेल्थ पण वाढवण्यासाठी बऱ्याच वेळा काय होतं, जसं जसं आपण म्हातारे होतो तसे बरेच मेंदूच्या रिलेटेड आजार होतात, तर ते सुद्धा प्रिव्हेंट करण्यासाठी मोरिंगाचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर आपल्या स्किन आणि हेअरसाठी सुद्धा मोरिंगा हे खूपच फायदेदायक असतं. जसं आपण पाहिलं मोरिंगामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E हे विटॅमिन्स असतात आणि हे विटॅमिन्स आपल्या स्किनची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी खूपच फायदेदायक आहे. सो व्हिटॅमिन ए आणि ई जे आहे ते स्किनचा ड्रायनेस कमी करतं आणि स्किनला एक नॅचरल ग्लो देतं आणि त्यासोबत व्हिटॅमिन सी जे आहे ते स्किनचं पिगमेंटेशन कमी करणं आणि अँटी एजिंग म्हणून सुद्धा काम करतं. त्यानंतर हेअरसाठी सुद्धा मोरिंगा हे खूपच उपयोगी आहे, कारण ह्यामध्ये प्रोटीन कंटेंट जास्त आहे, ह्यामध्ये आयर्न जास्त आहे. तर हे प्रोटीन आणि आयर्न हेअर ग्रोथसाठी, हेअरफॉल कंट्रोल करण्यासाठी खूपच फायदेदायक असतात. सो एवढे सगळे बेनिफिट्स आहेत मोरिंगाचे. सो तुम्हाला सुद्धा ह्यामधले कुठलेही सिम्पटम्स असतील तर तुम्ही मोरिंगा रेग्युलरली नक्की घ्या. कसा घ्यायचा, तर मोरिंगाची पानं जर तुम्हाला डायरेक्टली मिळत असतील तर तुम्ही त्याची भाजी बनवून घेऊ शकता, पण मोरिंगाची पावडर सुद्धा मिळते, तर तुम्ही 1 ते 2 चमचे पावडर रेग्युलरली तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. कशी घ्यायची, तर मोरिंगाची पावडर तुम्ही डायरेक्टली पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. सुरुवातीला काय करा, तुम्ही फक्त 1 चमचा पावडर 1 ग्लास पाण्यामध्ये किंवा दह्यामध्ये टाकून घेऊ शकता आणि हळूहळू त्याची क्वांटिटी वाढवू शकता. म्हणजे 2 ते 3 चमचे सुद्धा रेग्युलरली तुम्ही मोरिंगाची पावडर घेऊ शकता. ज्या ज्या फॉर्ममध्ये घेऊ शकता, पहिलं तर आहे की तुम्ही पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता, दुसरं आहे तुम्ही दह्यामध्ये टाकून घेऊ शकता, तिसरं आहे तुम्ही कुठलीही भाजी जर बनवत असाल तर त्या भाजीमध्ये किंवा चपातीमध्ये चिला जे बनवता अशा बऱ्याच फॉर्ममध्ये आहे ते तुम्ही मोरिंगाची पावडर टाकून घेऊ शकता आणि याचे फायदे तुम्हाला नक्की दिसतील. तुम्ही रेग्युलरली म्हणजे एक्झॅक्टली कसं घ्यायचं, तर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा मोरिंगाची पावडर घेऊ शकता त्याचे बेनिफिट्स मिळण्यासाठी. सो I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. असेच हेल्थ रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पुढेही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.